श्री नऊ नारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशानं वेगवेगळ्या नाथांच्या रूपानं अवतार घेतले. त्याचप्रमाणे श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडलं. कानिफनाथांनी प्रदीर्घ काळ नाथ संप्रदायाचं काम केलं, धर्माचं संस्कृतीचं रक्षण केलं. नाथपंथाचं कार्य करीत करीत हिमालयाकडून ते दक्षिणेकडे आले आणि त्यांनी नगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या मढी या गावी फाल्गुन वद्य या दिवशी संजीवन समाधी घेतली. त्याच दिवशी रंगपंचमी देखील असते. याच कानिफनाथांचं मंदिर भव्य अशा एका टेकडीवर आहे, जी किल्ल्याप्रमाणे दिसते. फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला मढीला कानिफनाथांची यात्रा भरते. या यात्रेला साधारणतः दहा ते वीस लाख भाविक महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात आदी प्रांतांमधून येतात. अठरा पगड जातींचे मढी हे पंढरपूर आहे. तेथे त्यांच्या भांडणाचा न्यायनिवाडा होतो. पाडव्याच्या आदल्या दिवशी फुलबागेतील बाजार प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जातीच्या गाढवांचा बाजार देखील मढीला भरतो. मढीची रेवडी तर प्रत्येकाची आवडती आहे. पाडव्याच्या पहाटे भक्तजन कावडीने पाणी आणून नाथांच्या समाधीला स्नान घालतात व धन्य होतात. सातशे वर्षांपासून ही यात्रा चालत आलेली आहे. अनेक लोक यावेळी नवस सायास करतात. अनेकांची कानिफनाथावर श्रद्धा आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाचा, संस्कृतीचा तो भाग आहे. तसंच मराठ्यांच्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा देखील तो भाग आहे. विशेषतः महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू यांच्या संदर्भात कानिफनाथाच्या यात्रेचा संदर्भ कसा येतो ते आपण पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर पाहूया ही यात्रा आणि या यात्रेबद्दलचा सध्याचा वाद काय आहे. दरवर्षी अत्यंत थाटामाटात आणि लाखो लोकांच्या समोर साजरी होणारी ही कानिफनाथांची मढीची यात्रा यावर्षी मात्र एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आहे. या महिन्याच्या बावीस तारखेला मढी गावच्या ग्रामस्थांनी या वर्षीच्या एकोणीस मार्चला भरणाऱ्या मढी गावच्या यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांनी आपली दुकाने लावण्यावर आणि व्यापार करण्यावर बंदी आणण्याचा ठराव ग्रामसभेमार्फत संमत करून घेतला आणि त्यामुळे एका नवीन वादाला सुरुवात झाली आहे. महिनाभर चालणारी ही यात्रा मुळात एक दुखवट्याचा काळ असतो, कारण यात्रेच्या शेवटाकडे जाताना म्हणजे रंगपंचमीच्या जवळ जाताना कानिफनाथांच्या संजीवन समाधीचा योग आहे. त्यामुळे मुस्लिम समुदायातील व्यापारी इतर भाविकांच्या प्रमाणे यात्रेच्या परंपरा पाळत नाहीत असा आरोप ग्रामसभेनं केला आहे आणि त्याच आधारानं निर्णय संमत केलेला आहे. मढी ग्रामपंचायतीचे सरपंच तथा कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय मरकड यांनी सांगितलं की एक महिन्यावर कानिफनाथांची यात्रा आली आहे. या यात्रेत बहुसंख्य मुस्लिम व्यापारी असतात आणि ते या यात्रेच्या वर्षानुवर्षे चालणाऱ्या परंपरा पाळत नाहीत. या काळात महिनाभर देवाला तेल लावले जाते. हा काळ दुखवट्याचा असतो. या काळात आम्ही कोणतेही शुभ कार्य करत नाही, शेतीची कामं करत नाही, तेलात तळलेले पदार्थ खात नाही, गादी पलंग देखील वापरत नाही.
ग्रामपंचायत असं देखील म्हणते की मुस्लिम व्यापारी इथं येणाऱ्या भाविकांची लूट करतात, इथं दोन नंबरचे धंदे करतात आणि मुस्लिम स्त्रिया कपाळाला कुंकू लावत नाहीत, पण त्या कुंकू मात्र विकतात. अशी अनेक कारणे देऊन आपल्या निर्णयाचं समर्थन मढी ग्रामपंचायतीनं केलंय. कुंभमेळ्याच्या धर्तीवरच आपण या ठिकाणी मुस्लिम समाजाला व्यापार करण्यावर बंदी घातली आहे असं ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे. पण याला मुस्लिम समुदायानं, मुस्लिम समुदायाच्या एका शिष्टमंडळानं मात्र विरोध केला आहे आणि असा निर्णय करणं घटनाबाह्य असं म्हटलं आहे आणि सरकारकडं धाव घेतली आहे. या दरम्यान गटविकास अधिकाऱ्यांनी सहाय्यक गटविकास अधिकारी संगीता पालवे यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमली आहे. मढी यात्रा ही सर्व जाती जमातींच्या लोकांची आहे. ही परंपरा सातशे वर्ष जुनी आहे. मात्र ग्रामपंचायतीने केलेला ठराव हा असंवैधानिक असल्याचं या ठिकाणी बोललं जाते. आता ग्रामसेवकालाच कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्यानं प्रशासनानं या प्रकाराची गंभीर दखल घेतल्याचं दिसून येते. यानंतर मढी ग्रामपंचायतीनं केलेला ठराव सकृतदर्शनी घटनाबाह्य असल्याचं दिसत असून याबाबत चौकशी समिती नेमली आहे असं सरकारचं म्हणणं आहे. ग्रामसेवक, सरपंच, ठरावाचे सूचक, अनुमोदक आणि ग्रामसभेतील उपस्थित लोकांचे जबाब चौकशी समिती नोंदवणार आहे. चौकशी अहवाल आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अहवाल पाठवला जाईल असं गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या यात्रेसंदर्भात अहवाल काय येतो आणि अंतिम निर्णय काय होतो याकडे आपलं लक्ष राहीलच, पण त्या अगोदर आपण पाहूया मराठ्यांच्या इतिहासात आणि विशेषतः छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी असलेल्या येसुबाईंच्या संदर्भात हा मढीचा संदर्भ कसा येतो. महाराणी येसुबाई आणि बाळराजे युवराज शाहू महाराज पहिले जेव्हा मोगलांच्या वेड्यामध्ये होते तेव्हा राणी येसुबाईंनी कानिफनाथास नवस केला होता की जर माझ्या शाहू महाराजांची सुटका पाच दिवसाच्या आत झाली तर मी कानिफनाथ गडाचा सभामंडप, नगारखाना आणि बांधकाम तसेच देवाला पितळी घोडा अर्पण करीन. भक्तांनी दिलेली हाक कानिफनाथांनी ऐकली आणि पाचच दिवसाच्या आतमध्ये कानिफनाथाने महाराणी येसुबाईंचे पुत्र असणाऱ्या युवराज शाहूराजांची सुखरूप सुटका झाली. याचा संदर्भ इतिहासात कसा येतो ते पाहावं लागेल, पण इथं ही कथा अशा प्रकारे सांगितली जाते. युवराज शाहूराजे कैदेतून सुटले असले तरी महाराणी येसुबाई अजून कैदेतच होत्या, त्यामुळे त्या स्वतः नवस फेडायला जाऊ शकत नव्हत्या. तेव्हा त्यांनी आपला नवस फेडण्यासाठी बडोद्याचे सरदार पिलाजीराव गायकवाड यांना सांगितले. पिलाजीराव गायकवाडांनी आपला सरदार चिमाजी सावंत यास मढी येथे पाठवून मढी येथे प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, पाण्यासाठी गौतमी बारव असे भव्य बांधकाम केले. चैतन्य कानिफनाथाच्या समाधीवर वैदिक पद्धतीने पूजा व्हावी म्हणून फाल्गुन वद्य पंचमी या दिवशी भरणाऱ्या यात्रेची सर्व व्यवस्था पाहावी म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी नंतर पुढच्या काळात सतराशे त्रेचाळीस साली वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण श्री गंगाराम दीक्षित चौधरी काशीकर वास्तव्य पैठण यांना सनद करून दिली. या अस्सल ऐतिहासिक पुराव्यावरून वैदिक पूजेची परंपरा मराठे राजे नाथांच्या समाधीच्या ठिकाणी ठेवीत. समाधी मंदिरातील पितळी घोडा व सदोदित तेवणारा नंदादीप सुप्रसिद्ध मराठा सरदार कान्होजी आंग्रे व त्यांचा मुलगा बापूराव आंग्रे यांनी अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे श्री चैतन्य कानिफनाथ गडाचे ऐतिहासिक महत्त्व मराठ्यांच्या इतिहासात देखील आहे. महाराष्ट्रातल्या यात्रा, महाराष्ट्रातल्या परंपरा, महाराष्ट्रातले सण समारंभ या सगळ्यांचा मराठ्यांच्या इतिहासाशी संदर्भ नेहमी येत असतो. आम्हाला ही एक इंटरेस्टिंग गोष्ट इतिहासात सापडली आणि ती आम्हाला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. ती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत रहा the Marathi Bana.